एकीकडे अवकाळी पाऊस तर दुसरीकडे उकाड्यातही वाढ होताना दिसत असून वाढत्या तापमानाचा फटका विदर्भ, मराठवाड्यासह राज्याच्या वेगवेगळ्या भागाला दिसत आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात कमाल तापमान एकोणचाळीस अंशाच्या सेल्सिअसच्या वर पोहोचलं असून वाढत्या तापमानामुळे जिल्ह्यात पहिला उष्माघाताचा बळी गेला आहे. पैठण तालुक्यातील बिडकीनमध्ये राहणाऱ्या गणेश राधेश्याम कुलकर्णी या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार गणेश कुलकर्णी हा तीस वर्षे वयाचा हा तरुण पैठण तालुक्यातील बिडकीन या ठिकाणी खाजगी कंपनीत कामाला गेला होता. तो जैनपूर मार्गाने बिडकीनमध्ये जात असताना त्याला अचानक चक्कर आली आणि तो रस्त्यावर कोसळला. यावेळी त्याच्या तोंडातून फेस आला. यामुळे त्याला तातडीने बिडकीन येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र वैद्यकीय अधिकारी म्हात्रे यांनी गणेशला तपासून मृत घोषित केले. तर यामुळे उन्हाचा तापमान वाढणार आहे आणि नागरिकांनी काळजी घ्यावी असे आवाहन करण्यात आले असून आज सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, चंद्रपूर, अकोला आणि यवतमाळ या जिल्ह्यामध्ये पुढील तीन दिवस उष्णतेचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक बातमी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.